नमस्कार. बघा, मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभ मिळवण्यासाठी करावयाचा अर्जाचा नमुना. बघा, ही एक योजना आहे ज्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना वर्षाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. किती? तीन हजार रुपये. महाराष्ट्र शासनाकडून वर्षाला ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तर तो त्याच फॉर्मचा नमुना आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, हा असा फॉर्म आहे. इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचा पासपोर्ट फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे इथे. त्यानंतर इथे अर्जदाराचा पत्ता लिहायचा आहे इथे. त्यानंतर इथे अर्जदाराचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा इथे जन्मदिनांक लिहायचा आहे. त्यानंतर इथे खाली अर्जदाराचा आधार क्रमांक लिहायचा आहे. तसेच अर्जदाराचे लिंग लिहायचे आहे, स्त्री आहे की पुरुष इथे लिहायचे आहे. त्यानंतर अर्जदाराची इथे जात, पोटजात, प्रवर्ग इथे लिहायचा आहे. त्यानंतर अर्जदार याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न. बघा, आता कोणते अर्जदार यासाठी पात्र असतील? बघा, ज्यांचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे. किती? अडीच लाखापेक्षा ज्यांचं कमी आहे तेच या योजनेसाठी पात्र आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुमचे शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड असतं, त्या रेशन कार्डवर एक क्रमांक असतो, पत्रिका क्रमांक, तो इथे लिहायचा आहे तुम्हाला. त्यानंतर अर्जदाराच्या बँकेचे नाव लिहायचे आहे इथे. त्यानंतर इथे बँकेचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर खाली आले तर बँकेची शाखा, बघा इथे सर्व बँकेसंबंधी माहिती आहे. इथे बँकेचा संपूर्ण पत्ता, इथे बँकेची शाखा, त्यानंतर इथे खाते क्रमांक लिहायचा आहे, कारण त्या खात्यामध्ये तुमचे ते तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर बँकेचा इथे I F C code लिहायचा आहे. त्यानंतर खाली बघा, आता इथे तुम्हाला अर्जासोबत जोडावायची कागदपत्रे आहेत. काय काय आधार अर्जासोबत जोडायचे आहे बघा, आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, मतदान कार्ड जोडले असेल तर इथे आहे असं लिहा. राष्ट्रीयकृत बँकेचे झेरॉक्स इथे आहे असं लिहा. हे तुम्हाला सर्व जोडायचे आहे. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो पाहिजेत. त्यानंतर कौटुंबिक उत्पन्न दाखला, स्वयंघोषणापत्र. त्यानंतर इथे काय लिहायचे आहे, समकक्ष योजनेचा लाभ मागील तीन वर्षात घेतला नसल्याचे. बघा, ह्या म्हणजे अशी एक एक अशी एखादी योजना आहे यासारखीच, ज्या योजनेचा मागील तीन वर्षात तुम्ही लाभ घेतलेला नाही. जर तुम्ही अशाच एखाद्या योजनेचा मागील तीन वर्षात लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. त्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र द्यायचे आहे.
त्यानंतर जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पुरावा किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळत असल्याचा पुरावा. बघा, हे जर निवृत्तीवेतन तुम्हाला मिळत असेल तर तुम्हाला हे तीन हजार रुपये मिळणार नाही. त्यानंतर इथे अर्जदाराचे इथे नाव लिहायचे आहे आणि इथे अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर हे घोषणापत्र आहे, हे घोषणापत्र भरून द्यायचे आहे. या घोषणापत्रामध्ये इथे तुमचे नाव लिहायचे आहे, इथे तुमचे वय लिहायचे आहे, त्यानंतर व्यवसाय, कुठे राहणार आहे तो पत्ता, तालुका, जिल्हा हे सर्व लिहायचे आहे आणि हे अशा प्रकारचे हे घोषणापत्र लिहून द्यायचे आहे. तसेच इथं घोषणापत्र करणाऱ्याची सही इथे लिहायची आहे, दिनांक लिहायचे आहे आणि बघा खाली काय दिले आहे परत, सामाजिक न्याय विशेष विभाग संचालय मुख्यमंत्री वयोश्री योजना घोषणापत्र. इथं पण तुम्हाला हे सर्व लिहायचे आहे जे काय असेल ते. आणि त्यानंतर इथे सही करून तुम्हाला तुमच्या जवळच्या समाज कल्याण अधिकाऱ्याकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. कोणाकडे जमा करायचा आहे? समाज कल्याण अधिकारी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.